उद्या महाराष्ट्र काँग्रेस ठाकरे गटात विलीन झाली तर आश्चर्य नको, नसीम खान. काँग्रेसने पहिल्यांदाच राज्यात एकही मुस्लिम व्यक्तीला उमेदवारी दिली नाही. त्यामुळे मुस्लिम समाजात प्रचंड नाराजी असल्याचं सांगत काँग्रेस नेते नसीम खान यांनी काँग्रेसच्या प्रचार समितीचा राजीनामा दिला आहे. त्यांनी काँग्रेसच्या एकाही उमेदवाराचा प्रचार न करण्याचा निर्णय घेतला आहे. काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड यांनी समजूत काढल्यानंतरही नसीम खान आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. काँग्रेसने राज्यात एकाही मुस्लिम उमेदवाराला उमेदवारीचं तिकीट दिलं नाही. त्यामुळे काँग्रेसमध्ये धुसफूस सुरू झाली आहे. काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री नसीम खान यांनी काँग्रेसच्या या धोरणावर जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे. नसीम खान केवळ नाराजी व्यक्त करूनच थांबले नाहीत, तर त्यांनी पक्षाच्या प्रचार समितीचा सुद्धा राजीनामा दिला आहे. तसेच आपण यापुढच्या टप्प्यासाठी काँग्रेसचा प्रचार करणार नसल्याचं म्हटलं आहे. काँग्रेसमध्ये ही धुसफूस सुरू असतानाच काँग्रेसच्या एका बंडखोर नेत्याने थेट काँग्रेसवरच हल्ला चढवला आहे. उद्या महाराष्ट्र काँग्रेस ठाकरे गटात विलीन झाली तर आश्चर्य वाटायला नको, असा हल्लाच या नेत्याने चढवला आहे. काँग्रेस नेते नसीम खान यांनी काँग्रेसच्या प्रचार समितीचा राजीनामा दिला आहे. त्यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. येणाऱ्या निवडणुकीत ते एकाही उमेदवाराचा प्रचार करणार नाही, असं त्यांनी म्हटलं आहे. काँग्रेसने राज्यात एकाही अल्पसंख्याक समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी दिली नाही, त्यामुळे आपण दुखावलो आहोत, असं नसीम खान यांनी म्हटलं आहे. नसीम खान राजीनामा दिल्यानंतर त्यांना एम I am, Mahayuti आणि वंचित आघाडीने पक्षात येण्याची ऑफर दिली आहे. त्यावर नसीम खान यांनी थेट भाष्य केलं आहे, वंचित आणि महायुतीची ऑफर आलेली नाही, त्यामुळे त्यांच्याकडे जाण्याचा प्रश्नच येत नाही. एम I एमने ऑफर दिली त्याबद्दल मला भाष्य करायचे नाही, असं नसीम खान यांनी पत्रकार परिषदेत म्हटलं आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज दोन लाख लोकांपर्यंत पोहोचा WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून. इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे एक हजार ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षदा सोहळा, शिवजयंती, एलसीडी, फेसबुक लाईव्ह मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news twenty four Solapur. Mobile नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी किंवा शहाण्णव शून्य सात तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी. Just call me news twenty four Solapur.